गोटुंबे आखाडा येथे मोरया मित्र मंडळाच्या वतीनं गणेश उत्सवामध्ये विविध उपक्रम. गोटुंबे आखाडा येथील मोरया मित्र मंडळ दरवर्षीप्रमाणे यंदाही गणेशोत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावानं साजरा करत आहेत. उत्सवाच्या काळात दररोज नवनवीन उपक्रम, बालकांसाठी खेळांच्या स्पर्धा, महिलांसाठी खास कार्यक्रम तसेच सामाजिक भान जपणारे उपक्रम राबवले जात आहेत. ग्रामस्थांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे हा उत्सव पारंपरिकतेला आधुनिकतेची जोड देत अधिकच रंगतदार ठरत आहे. सातव्या दिवशी हभप दीपिकाताई चोरमले यांच्या कीर्तनाच्या भावस्पर्शी कार्यक्रम संपन्न झाला. कीर्तनामध्ये वारकरी संप्रदायाचे महत्त्व, संतांचा संदेश आणि भक्ती मार्गाचं वैभव यांचं रसाळ वर्णन करण्यात आलं. यावेळी जोगेश्वरी आखाडा येथील वरपे महाराजांच्या वारकरी संस्थेतील वारकरी मुलांनी वादन, अभंग गायन आणि दिंडीच्या माध्यमातून सहभाग नोंदवून वातावरण अधिकच भक्तिमय केलं. कीर्तनानंतर सर्व भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले. या प्रसंगी राहुरीचे नायब तहसीलदार सोपान बाचकर यांच्या हस्ते सप्तनिक आरती पार पडली. तसेच हभप अण्णासाहेब बाचकर, माजी सरपंच उमेश बाचकर, माजी सरपंच सचिन शेटे, जालिंदर गडदे, तुकाराम बाचकर, हभप आदिनाथ महाराज दवणे, हभप कासवत महाराज, चंद्रकांत सुसे, दत्तात्रय खेमनर, गंगाराम बाचकर यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळाचे कार्यकर्ते राहुल बाचकर, अंकुश दवणे, तेजस बाचकर, अक्षय डहाळे, आकाश डहाळे, चैतन्य सुसे, राजन सुसे, तुषार सुसे, आदित्य कराळे, कार्तिक बाचकर, सोन्याबापू बाचकर, सचिन खेमनर, बापू होडगर, पंकज पवार, संजय धोत्रे, सिद्धार्थ सुसे, ऋतुराज शिंदे, महेंद्र मराठे, रसूल शेख यांनी विशेष परिश्रम घेतले. मोरया मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांचा उत्साह आणि ग्रामस्थांच्या सहकार्यानं गोटुंबे आखाडा येथील गणेशोत्सव सामाजिक ऐक्य, सांस्कृतिक परंपरा आणि धार्मिकतेचा संगम साधणारा ठरत असून गावासाठी प्रेरणादायी आणि भक्तिभावाचा ठेवा ठरत आहे. एस आर ट्वेंटी फोर न्यूजसाठी सोमनाथ वाघ सह रमेश खेमनर, राहुरी.